पाठीच्या ह्या पत्राने
जया निघाला पाठीच्या ह्या पदरानं.
बारून बाईने त्या बाईला
टाकलं होता टाकलं होता त्या वयाला.
अरे डोईच्या
जया केसानं कुरबाईनं झाडला.
ए डोई
जया केसानं कुरबाईनं झाडला.
पाठीच्या ह्या
पदरानं भरून हे टाकला. पाठीच्या या पदरानं भरून या टाकला.
हळदी कुंकू
वाहिला दर्शन घेतला.
हळदी कुंकू.
वाहिला दर्शन घेतला. सुमरान मांडल व देव नाव घेतला.
का अकरा वाजता जाऊन गंगाबाईने काय केलं?
ते जाऊन बरं का अकराला जंगचा बघतीस डोंगरावर ढिगारा पडले तर
बाईने पाठीच्या पदराने लगेच ते शेण बरोबर घेतलं.
शेण भरून टाकला आणि डुईच्या केसानं ती आकूर झाडून काढला असायला.
खराटा फिरवला नव्हता काही.
तिथं खराटा बिराटा नव्हता बरं का काही.
बरोबर हा.
डुईच्या केसांना झाडून काढलं आणि पाठीच्या पदरानं भरून टाकलं.
असंच टाकावं लागेल की बरोबर.
होय, आणि हळदी कुंकू वाहून बरं का पूजन केलं असायला
आणि आणि त्या अकरा दर्शन घेतलं.
आणि निघून आली असायला.
अशा टायमाला काय झालं हो?
अशा टायमाला बरं का
मारुतीच्या पाऱ्यात पाऱ्यात वन एवढ्या गाई गाई. मारुतीच्या पाऱ्यात पाऱ्यात वन एवढ्या गाई गाई. ए अकराला येऊन येऊन एकमेक बोलत्या बोलत्या. ए अकराला येऊन येऊन एकमेक बोलत्या बोलत्या.
सुमरण मांडल मांडल देव नाव घेतल घेतल.
मावळच्या टायमाला झाला काय प्रकार वर का
हे दोन्ही गाई बरं का आल्या बरं का चरून.
चढून आल्या होत्या.
होय, आपल्या अकराला आल्या आणि त्या टायमाला आल्याबरोबर तर त्यांना काय दिसलं असायला.
मावळच्या पोराला येणार होतो. रोज नसतोय उजाडून, आज कसं काय ते उजाड का म्हणून.
आज कस काय एवढं चमा चमा चमकायला, सगळं स्वच्छता दिसायला लागली.
हे गडून म्हणले की काय बरं नाही बरं का.
हा, बरं नाही झालं काहीतरी कोणतरी संघ.